श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी Sanjivani स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आज सोमवार होता आणि सकाळी श्री वगैरे स्कूलला गेला, श्रीचं वगैरे आवरून दिलं आणि त्याच्यानंतर वगैरे मी नाश्ता करून घेतला आणि श्रीने नाश्ता केला. दीदीचा आणि भाऊजींचा उपवास होता, त्यामुळे त्यांनी काही खाल्लं नाही. आणि दीदीचं आज सोळा सोमवारचं उद्यापन होतं, त्यासाठी इथं पहिल्यांदा दीदीने सर्व श्री वगैरे गेला, त्याच्यानंतर दीदीने इथं सर्व जिन्यामधलं सर्व साफसफाई करायला घेतलं होतं धुण्यासाठी आणि ते वगैरे दीदी साफ करून घेतलं दीदीने. बाहेरचं सर्व धुवून वगैरे झालं तसं लगेचच तिने रांगोळी वगैरे काढायला घेतली होती आणि दोन्ही दोन दरवाजे असल्यामुळे दोन्ही साईडला असा रांगोळी वगैरे काढण्यासाठी तिला बराच वेळ लागला होता. तोपर्यंत मी आतमधली फरशी वगैरे पुसून घेतली आणि त्याच्यानंतर माझं इकडे कशी आल्यामुळे खूप उशिरा वगैरे उठते आणि अंघोळ वगैरे खूप लेट होतं. निवांतपणा असतो इकडे, त्यामुळे लवकरच झालं पाहिजे असं काही नसतं, त्यामुळे माझं खूप निवांत चाललं होतं. माझी आंघोळ वगैरे आवरून घेतली आणि त्याच्यानंतर मला आणि परीला फक्त स्वयंपाक बनवायचा होता. त्यामुळे दीदी दीदी बोलली होती मी आवरून तुम्हाला बनवून देते म्हणून, पण मीच बोलली आज तुझा उपवास आहे ना तर राहू दे, मी बनवते, आम्हाला बनवायचं आहे ते. आणि भात आमटीच फक्त बनवणार होती, त्यामुळे जास्त वेळ काय लागणार नव्हता. त्यामुळे मी बोलली आमचं मी बनवते, तोपर्यंत तुझं काय बाकीचं काय आवरायचं आहे ते आवरून वगैरे घे, कारण आज बा पूजा वगैरे मांडायची होती आणि नैवेद्य वगैरे बनवायचं असल्यामुळे ना बराच वेळ लागणार होता. त्यामुळे दीदीने बाकीचं आपलं रांगोळी वगैरे सर्व आवरून घेतलं. त्याच्या मी स्वयंपाक वगैरे बनवून घेतला आणि लगेचच जेवण वगैरे करून घेतलं, कारण बाकीचं नैवेद्य बनवायचं होतं, कारण आज सोळा सोमवारचं उद्यापन असल्यामुळे ना चुरमा बनवायचा असतो आणि ते खूप आज बनवायचं होतं. त्यामुळे मी लगेचच स्वयंपाक वगैरे बनवून जेवण वगैरे करून घेतलं. तोपर्यंत दीदीने मी जेवण जेवत होती तोपर्यंत दीदीने इथं पीठ वगैरे मळायला घेतलं होतं आणि सोळा सोमवारचं ते मापामध्ये बनवायचं असतं, त्यामुळे इथे दीदी मापून वगैरे सर्व पीठ घेत होती. आणि इथे आम्ही बरोबर चार किलोचं पीठ घेतलं होतं आणि बरोबर चार किलोच्या चपात्या आम्ही लाटल्या होत्या. त्यामुळे बराच वेळ लागणार होता, त्यामुळे दुपारपासूनच सुरुवात केली होती. लगेच जेवण वगैरे करून घेतलं आणि लगेचच स्वयं जे पु प्रसाद वगैरे बनवायचा होता ना तो बनवायला घेतला होता. आता इथे चार किलोचं पीठ मळण्यासाठी बराच वेळ लागला होता, त्यामुळे पीठ वगैरे दीदीने मळून घेतलं. तोपर्यंत मी आणि परीने स्वय जेवण वगैरे करून घेतलं. पीठ मळून झालं तसं लगेचच इथे गूळ वगैरे बारीक करायचं होतं ना ते पण करायला घेतलं. आणि श्री आणि इथं भाऊजींची खूप मस्ती झाली होती, खूप भाऊजींचं आणि स्वामीचं खूप मस्ती झाली. आणि परी जेव्हा लहान होती ना तेव्हा पण स्वामीचं परीचं आणि भाऊजींची पण खूप मस्ती चालायची. भाऊजींबरोबर खूपच स्वामी मस्ती वगैरे करत होता त्यांच्यासोबत. आणि जसं जसा तो तिथं गेल्या जेवढं जास्त वेळ जात होता ना तसं त्यांचं खूप मस्ती वगैरे चालली होती, खूप मजा करत होता श्री त्या स्वामी इथं आल्यापासून.
आम्ही दोघांनी इथं गूळ वगैरे किसत होतो आणि भावाजींनी उपवास होता तो. भावाजी फक्त उपवास पकडतात पण कडक असं नाही, पण दीदीचा खूप कडक उपवास असतो. त्याने भावाजी इथं वेफर्स खात बसले होते आणि स्वामी त्यांना मदत करत होता खाण्यासाठी. त्यानंतर सर्व गूळ वगैरे किसून घेतलं आणि बा प्रसाद वगैरे करायला बराच वेळ लागला, त्यामुळे जास्त व्हिडिओ वगैरे काही केला नाही. दीदीचा कडक उपवास असल्यामुळे ना तिला दुपारनंतर खूपच त्रास वगैरे होत होता आणि दरवेळीस तिला खूप त्रास होतो. ती मला दरवेळी फोनवर सांगत असते उपवासा दिवशी मला खूप त्रास होतो, पण काही पर्याय नसतो का उपवासाला तरी घरची कामं वगैरे करावीच लागतात. त्यामुळे आज तिला मी थोडीफार मदत करत होते आणि मी असल्यामुळे तिला रोजच्यापेक्षा खूप कमी असा थकवा वगैरे जात होता. मला बोलत होती मला तू असल्यामुळे एवढं काही वाटत नाही आहे, बोलत वगैरे राहिलं ना तर काही एवढं वाटत नाही. आणि त्याच्यानंतर वगैरे पीठ वगैरे सर्व मळून झालं आणि लगेचच चपात्या वगैरे लाटून घेतल्या होत्या. चार किलोच्या चपात्या करायच्या होत्या आम्हाला. अगोदरच आम्ही दोन दिवसापासूनच विचार करत होत्या चपात्या वगैरे बनवायला किती वेळ वगैरे लागेल. त्याच्यानंतर चपात्या खूपच झाल्या होत्या. त्यानंतर त्या सर्व चुरून वगैरे घेतल्या आणि प्रसाद बनवून घेतला. आता जास्त मला सोळा सोमवारबद्दल काही माहिती नाही आहे, पण दीदी मला सांगत होती जो आपण प्रसाद बनवतो त्यांचा तीन भाग करायचा असतो आणि तो नंतर मंदिरामध्ये वगैरे वाटायला न्यायचा असतो. नंतर प्रसाद वगैरे करून घेतला आणि नंतर तीन असं तीन भागांमध्ये करून घेतला आणि दीदीला नंतर पूजा वगैरे संध्याकाळची मांडायची होती. त्यामुळे मी दीदीला बोलली होती तू पूजा वगैरे मांडायला घे आणि मी स्वयंपाक तोपर्यंत जमेल तेवढा स्वयंपाक वगैरे बनवते म्हणून, कारण दीदीला पूजा वगैरे मांडून मंदिरामध्ये जायचं होतं आणि आज एवढा चार किलोचा प्रसाद बनवला होता ना तेवढा सर्व संपून तिला यायचं होतं. प्रसाद द्यायला जायचं असतं, कारण खूप लेट झाला तर नंतर माणसं वगैरे पण नसतात, त्यामुळे तिला लवकर जायचं होतं. तोपर्यंत मी तिला बोलली होती मी स्वयंपाक वगैरे बनवते तोपर्यंत तू जाऊन ये. आणि परची डाडू इथे जेवायला पण येणार होते, त्यामुळे त्यांना जेवून परत कामाला जायचं होतं ना, त्यामुळे खूप लवकर स्वयंपाक पण बनवायचा होता. मी स्वयंपाक बनवत होते तोपर्यंत दीदीने इथे पूजा वगैरे मांडणी करून घेतली आणि पुस्तक वाचायला घेतलं होतं. आदल्या दिवशी रात्रीच आम्ही न खूप यूट्यूबवर व्हिडिओ बघून अशी रांगोळी वगैरे काढायची तशी रांगोळी काढायची अशी ठरवत हो ठरवलीच होती. आणि मी तिला सांगितलं होतं मी फुलांची वगैरे रांगोळी काढते म्हणून, मला अशी रांगोळी काढता जास्त जमत नाही, पण फुलं वगैरे करून छान असं सजवणार आहे मी असं तिला सांगितलं होतं. आणि ती मला मी सांगितल्यावर तिने फुलं वगैरे पण भरपूर घेऊन आली होती.
पण एवढा त्या दिवशी गडबड झाली ना, काहीच करता आलं नाही. पण सकाळी तिने बाहेर रांगोळी काढली तेवढंच राहिलं आणि इथे काय जास्त रांगोळी वगैरे काढायला वेळच पुरला नाही, कारण प्रसाद वगैरे करेपर्यंत खूपच वेळ झाला आणि नंतर पूजा वगैरे करायचं, मांडणी वगैरे करेपर्यंत बराच वेळ झाल्यामुळे जास्त काही तिला रांगोळी वगैरे काढताच आली नाही. त्यानंतर पूजा वगैरे मांडणी करून घेतली, आरती वगैरे सर्व झाली, पूजा पुस्तक वाचून झालं आणि लगेचच मग दीदी आणि मंदिरामध्ये प्रसाद वाटण्यासाठी गेली होती. आणि.